गुळाची पोळी, तिळगुळ पोळी ह्या अगदी टेस्टी बनवून तयार होतात. तो तुम्ही कधीही न पाहिलेला आहे तर तुम्ही व्हिडिओ हा संपूर्ण बघा.
या ठिकाणी आपण 1 कप तीळ घेतलेला आहे. या ठिकाणी अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत. यात आपण आता हे घालूया आणि हे मायक्रोवेव्हमध्ये भाजून घेणार आहोत 2 मिनिटासाठी. हे आपण आता यात भाजून घेऊया. तर हे 2 मिनिटासाठी ठेवूया आपण. हे बघा, छान भाजले गेलेत आपले, अगदी छान भाजले गेलेत आपले हे. यात आपण आता हे तीळ भाजून घेऊया आणि एकसारखं असं हलवत आपल्याला हे भाजायचे आहे. आणि या ठिकाणी मी गावरानी ब्राऊन कलरची तीळ वापरली होती. तुमच्याकडे जी असेल ती तीळ तुम्ही वापरू शकता. तर या ठिकाणी आपली ही तीळ छानपैकी भाजून झालेली आहे. तुम्ही बघू शकता याचा कलरही बदलला आहे. तर आपण आता हे काढून घेऊया. यात आपण 1 चमचाभर खसखस घालूया. खसखस ही ताबडतोब भाजली जाते, हलकीशी भाजून घ्यायची आहे, नाही तर जास्त भाजली तर काय होणार आहे, कडू लागणार आहे. तर या ठिकाणी आपली ही खसखस पण भाजून झालेली आहे.
खसखस पण आपण यात ओतूया. भाजलेल्या वस्तू आपल्या थंड होत आहेत तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊया. या ठिकाणी मी 2.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या ठिकाणी 3 मोठे चमचे बेसन घेतलेलं आहे, म्हणजेच डाळीचं पीठ.
तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 2 छोटे चमचे.
तांदळाचं पीठ घ्यायचं आहे 3 मोठे चमचे.
आपण आता हे मिक्स करून घेऊया आणि गहू आणि डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ घालून पोळ्या खूप सुंदर होतात. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसल्यास नाही वापरलं तरी चालेल आणि डाळीचं पीठ पण नसेल तर नाही वापरलं तरी चालेल, फक्त गव्हाचं पीठ फक्त वापरलं तरी चालेल. तर या ठिकाणी आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. यात आपण आता 1 चमचा मीठ घालूया. आपण आता यात मीठ घातले तर पुन्हा आपण हे मिक्स करून घेऊया छानपैकी. आणि यामध्ये आपण छान कडकडीत असं तेल घालणार आहोत 1 चमचा. आणि हे आपण आता मिक्स करून घेऊया. तर ह्या हाताने आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि यात थोडं थोडं पाणी घालत भिजवून घेऊया.
हे बघा, या ठिकाणी आपलं हे पीठ छानपैकी भिजून झालेलं आहे आणि थोडंसं हातावरती तेल घ्यायचं आहे आणि पुन्हा याला लावून घेऊया आपण. आपण आता हे झाकून ठेवूया. या ठिकाणी आपले हे शेंगदाणे पाहिलेत की ते छान भाजून निघालेत मायक्रोवेव्हमध्ये आणि तुमचा वेळ पण वाचतो. जर तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल तर तुम्ही त्यात भाजू शकता, नसेल तर तुम्ही गॅसवरती पण भाजू शकता. तर आपण याची साल काढून घेऊया. हे बघा, या ठिकाणी आपण साल काढून घेतलेली आहेत शेंगदाण्याची. तर आधी आपण शेंगदाणे वाटून घेऊया. आपण हे शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. यातच आपण आता तीळ आणि जी खसखस आहे ती वाटून घेणार आहोत. या ठिकाणी आपण तीळसुद्धा वाटून घेतलेली आहे. तर आपण यात घालूया ती आणि आपण आता हा गूळ जो आहे तो यात घालणार आहोत. आणि तुमचं खूप कडक असेल तर तुम्ही किसून घाला, नाही तर तुम्ही वितळून पण घालू शकता. आणि आपण आता हे मिक्स करून घेऊया. तर हे बघा किती सॉफ्ट आहे हा माझा गूळ, त्यामुळे याला कापायची वगैरे काही गरजच नाही, काहीच करायची गरज नाही. आपण आता हे छानपैकी मिक्स करून घेऊया. आपण अर्धा चमचा वेलची पूड घालूया. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नका घालू, ऑप्शनल आहे. आणि आपण आता हे मिक्स करून घेऊया. आमच्या घरात आवडते वेलची पूड खूप, तर पुरणपोळी करताना पण मी घालत असते.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी एकजीव झालेला आहे, मिक्स झालेलं आहे छानपैकी तीळ आणि गूळ. तर असंही तुम्ही केलं तरी चालेल, पण थोडंसं आपण फिरवून घेऊया मिक्सरला. तर थोडं थोडं घालूनच फिरवा म्हणजे छान होईल. हे बघा, आपण हे मिक्सरला वाटून घेतलं आहे पूर्ण. उरलेलं पण त्याच पद्धतीने वाटून घेणार आहोत. हे बघा, या ठिकाणी आपण पुन्हा एकदा हे फिरवून घेतलेलं आहे मिक्सरला. तर हे बघा, आपण हे छानपैकी आता मळून घेतलेलं आहे या मशीनमध्ये पोळी. तर यात आम्ही ट्रायल केली होते का ते बघण्यासाठी तिळगुळ पोळी, आणि मग दुसरी तुम्हाला मी बनवून दाखवते. हे बघा, आपली ही तिळगुळ पोळी या ठिकाणी बनवून आलेली आहे. गरम आहे खूप. हे बघा, मस्तच दिसले. आणि या ठिकाणी पिठाचा गोळा बाहेर येतो, ठीक आहे, आणि तो आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. आणि
आपण जो मशीनमधून पिठाचा गोळा काढला आहे त्यातनं हा पीस काढून ठेवलेला आहे. चपाती मशीनसाठी मी हे तिळगुळचे बॉल बनवून घेतलेत, पण मशीनमधून जो पिठाचा गोळा निघतो ना तेवढाच परत आपल्याला त्या मशीनमध्ये ठेवायला लागतो. तर आपण आता पिठाचा पण गोळा कमी केला आहे आणि हा तिळगुळचा पण कमी केला आहे आणि दोन्ही सेमच घेतलेले आहेत साईजचे. आणि हे आता आपण पॅक करून टाकणार आहोत असं मोदकासारखं, आणि नंतर ते प्रेस करून घेऊया साईडने अशा पद्धतीने. तर या ठिकाणी आपला सेम साईजचा हा गोळा तयार झालेला आहे. जेवढा आपण मशीनमधून काढला होता तेवढाच सेम साईजचा गोळा तयार केलेला आहे, जेवढा मशीनमध्ये लागतो तेवढा. आणि आपण आता हा गोळा परत त्या मशीनमध्ये ठेवणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, मी आता हे roti machine जरा फिरवून घेते म्हणजे तुम्हाला दिसेल.
या ठिकाणी मी तो ठेवलेला आहे.
आता दिसतोय का? या ठिकाणी हा गोळा ठेवलेला आहे. आणि आता हे डोअर आपण बंद करून घेणार आहोत. आणि आता समोरून तुम्हाला पिठाचा गोळा दिसत असेल, त्याने तो सरकवून त्या ठिकाणी घेतलेला आहे. दिसला तुम्हाला आतमध्ये तो? आणि पुढची प्रोसेस आता तुम्ही प्रत्यक्ष बघा.
वाव, हे बघा, एकदम मस्त आपली ही तिळाची पोळी बनून खूपच गरम आहे, हॉट आहे खूप. हे बघा, आपण हा गोळा काढला नाही ना, ती चपातीसाठी लगेच त्याने तिकडे घेतला, त्यामुळे ताबडतोबच इथनं आपल्याला तो गोळा बाहेर काढून त्याच्यात सारण भरावं लागतं. या ठिकाणी ह्या रोटीमॅटिक मशीनमधून आपण बनवलेल्या पोळ्या, आणि पाहिजे तर आपण वरून याला तूप लावून घ्यायचं आहे. तर भरपूर पडलंय आता, तर आपण हे दोन्ही पोळ्यांना लावून घ्यायचं असं, आणि दोन्ही साईडने अगदी खुसखुशीत झालेत. हे बघा, दिसलं? हे बघा, यात सुद्धा छान बनवून तयार झालेले आहेत, दिसलं? मस्तच. या गुळाच्या पोळ्या आपण चपातीच्या मशीनमधून बनवलेल्या आहेत, रोटीमॅटिकमधून. तर कशा वाटलं तुम्हाला ह्या? नक्की सांगा.
तुम्हाला ह्या तिळगुळ पोळीची आणि Gud पोळीची रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा.
हे.
रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.